अमरावतीत खासदार आणि आमदारांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं. खासदार नवनीत राणा आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यात रस्त्याच्या भूमिपूजनावरून श्रेयवादाची लढाई रंगली आहे. एका रस्त्याचं दोन वेळा भूमिपूजन करण्यात आलं. निवडणूक आली म्हणून हिरोईन मटकत असल्याची टीका यशोमती ठाकूर यांनी नवनीत राणांवरती केली. तर ज्यांचं लेकरू त्यांनीच बारसं करावं, शेजारच्यांनी नाही, असा पलटवार नवनीत राणांनी यशोमती ठाकूर यांच्यावर केला.
ते पंधराशे तीन हजार कसे करून दिले पाहिजे ते मला समजते. तर राज आपल्या जिल्ह्यात
लागलाय आणि म्हणून हिरोईन मटकून राहिली. मटकू दे, गोरी गोमटी आहे, छान आहे, डान्स गाणं चांगलं करते, मस्त आहे. अरे पण काम काम लागल की नाही लागल?
आणि माझी नणंदबाईची माझ्यापेक्षा साडी वाईट राहिली तरी मला काही हरकत नाही आहे. नणंद आहे, थोडं झेलाच लागते आणि ते झेलूनच घेऊ आम्ही. पण मी एवढंच सांगन की ज्याचा लेकरू त्यांनीच बारसा करावं, शेजारीनी नाही करावं. लेकरूसाठी कष्ट कोणाचे, लेकरू कोणाचे घरचं, आडनाव कोणाचं आणि बारसा कोणी करताय?